उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे. होई दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. उदे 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 उदे. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आहा. उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 बसली ओठी गळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आहा. उदे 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 उदे. सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणितो, दैवाशी जाणितो न आम्ही दैवाशी जाणितो. घावली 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 मुळमायेची मुळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आहा. उदे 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 उदे. बोला अंबाबाईचा उधो, रेणुका देवीचा उधो, एकवीरा आईचा उधो, या आदिमायेचा उधो, जगदंबेचा उधो, महालक्ष्मीचा उधो, सप्तशृंगीचा उधो, काळूबाईचा उधो, तुळजाभवानी आईचा उधो. उधो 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 उधो.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.